नमस्कार मित्रांनो, विनोदाच्या हास्य जत्रेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. चला तर पाहूयात धम्माल भन्नाट जोक्स. बायको नवऱ्याला विचारते, काय हो, आपल्या लग्नाच्या दिवशी बाबा तुम्हाला वीस हजार रुपये देताना बाजूला घेऊन हलक्या आवाजात काय सांगत होते? गण्या म्हणतो, ते सांगत होते पैसे अजून मिळतील, पण मुलगी परत माहेरी आली नाही पाहिजे.
有人，
मुलगी म्हणते, मला एक मुलगा पाहिजे जो हुशार असेल, काळजी घेणारा असेल, लॉयल असेल, श्रीमंत आणि मजेदार असेल. मी उत्तर दिले, पेरू, सफरचंद आणि पपई कधीच एका झाडाला एकत्र लागत नाहीत. पावसामुळे लोखंड गजणे, थंडीमुळे सर्दी होणे, वाऱ्यामुळे झाडाची पाने हलणे आणि मुलींमुळे मुले पागल होणे हा तर निसर्गाचा नियमच आहे. सगळ्याच मुली नखं फॅशन म्हणून तर नाहीत वाढवत. काही लसूण सोलण्यासाठी, डब्यांचे झाकण उघडण्यासाठी सुद्धा वाढवतात आणि वापरतात. मुलगा असण्याचा पण एक फायदा होतो. घरात जर सतत अपमान होत असेल तर गुपचूप घरातून बाहेर निघून जाता येतं. पण बिचाऱ्या मुलींना संपूर्ण कीर्तन ऐकावंच लागतं, बरोबर ना? देव म्हणतो, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, बोल तुला काय पाहिजे? गण्या, पैशांनी भरलेली बॅग, नोकरी आणि एक मोठी गाडी ज्यात खूप सुंदर मुली असतील. देव म्हणतो, तथास्तु. गण्या आता कंडक्टर आहे. पोलीस, रात्री एवढ्या उशिरा कुठे चाललाय? बंड्या, प्रवचन ऐकायला. पोलीस, कोणत्या विषयावर? बंड्या, दारूपासून होणारे दुष्परिणाम. पोलीस, इतक्या रात्री कोण देत आहे प्रवचन तुम्हाला? बंड्या, माझी बायको.
有人，
नवरा म्हणतो, माझ्या छातीत जोरात दुखतंय, ॲम्ब्युलन्सला फोन लावा. बायको, ठीक आहे, पण तुमच्या मोबाईलचा पासवर्ड तर सांगा. नवरा, राहू दे, आता बरं वाटू लागलंय.
भक्त, देवा मला दुःख द्या, दर्द द्या, बर्बाद कर, माझ्या मागे भूत सोडा. देव, नाटक का करतोस? सरळ सांग तुला बायको पाहिजे म्हणून. एक भिकारी देवाला, मला काहीतरी द्या जे खाल्ल्यावरही संपत संपतच नाही. देव, हे घे पूर्ण एक चिंगम. गण्या, आयुष्यभर तुला खुश ठेवेन. मुलगी, किती गोड बोलतोस, तू काय करतोस? गण्या, मी मिठाईच्या दुकानात सेल्समन आहे. पत्नीने नवऱ्याला व्हॉट्सअपवर मेसेज केला, तुमच्यासारखा नवरा मिळाला म्हणजे लॉटरी लागण्यासारखं आहे. नवरा खुश होऊन रिप्लाय देतो, thank you darling. पण खाली लिहिलेलं होतं, जेव्हा लागते तेव्हा खुश वाटतं, पण नंतर लक्षात येतं आपलंच नुकसान झालंय.
有人。
गण्या, माझं वजन आता खूप कमी झालंय. मित्र, कसं काय? गण्या, मी वजन कटणारा काटाच तोडला, आता टेन्शनच नाही. गाँव गया था, सोचा वहाँ के लोग देखकर चौंक जाएंगे. साले कहने लगे शहरी सुअर आया है कोई. बसमध्ये कंडक्टर विचारतो, बाई मुलांचं वय किती? बाई उत्तर देतात, धाकटा दोन वर्ष, मधला अडीच वर्ष आणि थोरला तीन वर्ष. बस कंडक्टर, बाई वय भलेही कमी सांगा, पण अंतर तरी नऊ महिन्याचं ठेवा. बाई, मधला जावच आहे मुडद्या. जावई सासऱ्यांना फोन लावतो आणि म्हणतो, तुमची मुलगी माझ्याकडून घरातील सर्व कामे करून घेते, तिला काहीतरी समजून सांगा. सासरा, जावई बापू फोन ठेवा, माझी भांडी घासून झाले की सांगतो तिला समजावून, आता ओले हात आहेत माझे.
तिळगुळ खाऊन गोड गोड बोलण्यापेक्षा चवणा आणि क्वार्टर घेऊन मनात येईल ती माणसं बोलणारी खरी असतात. मुलगा आईला म्हणतो, आई आज भाजी खूप तिखट झाली आहे गं. आईने डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, बाळा गायछाप खाताना चुना कमी लावत जा जरा.
有人，
मुलगा आपल्या बाबांना म्हणतो, बाबा मला इंजिनियर व्हायचंय. बाबा, आधी पंख्याचं बटन कसं चालू करायचं हे शिक. मुलगा बाबांना म्हणतो, बाबा मी मोठं झाल्यावर डॉक्टर होणार. बाबा, अरे वा, मग लोकांचं दुःख दूर करशील का? मुलगा, नाही बाबा, फी वाढवून त्यांचं बँक बॅलन्स दूर करीन. डॉक्टर, तुम्हाला नक्की काय त्रास होतोय? रोगी, डॉक्टर मोबाईल बंद झाला की जीव घाबरतो. डॉक्टर, हा आजार नाही रे बावळट, ह्याला जिओफोबियो म्हणतात.
有人。
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मंडळी. असंच रोज हसण्यासाठी हास्य जत्रेला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक द्या, कमेंट करा आणि तुमच्या सर्व मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हास्य जत्रेचा मनसोक्त आनंद घेता येईल.